नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी अजितदादा गटात कार्यकर्त्यांचे जोरदार इनकमिंग सुरू आहे. घड्याळ तेच मात्र वेळ नवी. सध्या सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटात जोरदार इनकमिंग सुरू आहे. आज युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे, सांगली जिल्हा ग्रामीण अध्यक्ष माननीय वैभवदादा पाटील, युवक राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा ग्रामीण अध्यक्ष माननीय चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली माननीय तानाजीराव दळवी यांचे राष्ट्रवादी पक्षात मिरज तालुका अध्यक्षपदी निवड झाली. माननीय शिवाजी महाडिक यांची युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली.